बावनकुळे उद्धव साहेबांना काहीही खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. कधी घर कोंबडा म्हणतात, कधी आणखीन काय म्हणतात. आता मी मागच्या वेळेला त्यांना काय म्हणालो तो आठवतं का तुम्हाला? या नवीन पिढीला माहित नाही, वेस्ट इंडिजचा एक प्लेअर होता अँब्रोज, माहिती आहे काय? अँब्रोज, अँब्रोज. विशेष करून मला एबीपी जो न्यूज आहे ना, एबीपी न्यूज चॅनल, त्याला धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी तो अँब्रोज हा फोटो एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला बावनकुळेंचा फोटो. आता हे काय म्हणतात, त्यांच्यावर व्यक्तिगत टीका. मग घरकोंबडा उद्धव साहेबांना बोलता येईल, तुमची व्यक्तिगत टीका नाही? आणि म्हणून शेवटी वेस्ट इंडिजच्या माणसाला ठाकरे घराण्याची महती काय कळणार? म्हणजे बावनकुळे असेही बोलले की बाळासाहेबांच्या पोटी ठाकरे घराण्यात जन्म उद्धव ठाकरेंनी घेणं म्हणजे कलंक आहे. अरे काय बोलताय तुम्ही? कुठल्या भाषेत बोलताय तुम्ही? तुम्हाला वेस्ट इंडिजचं बोललं तर लागतं, म्हणजे तुम्हाला कुणी काय बोलायचं नाही, देवेंद्र फडणवीसला कुणी काय बोलायचं नाही, आणि आमच्या पक्षप्रमुखांना तुम्ही काय वाटेल ते बोलणार काय? हे चालणार नाही. आणि म्हणून या वेस्ट इंडिजच्या प्लेयरनी आता आपल्या तोंडाला लगाम घालावा.